नाना पटोले, बाळासाहेब थोरात यांनी आम्हाला तात्काळ चर्चेसाठी नागपुरात बोलावलं, त्याकरता मी आलो आहे. रमेश चेन्नीथला यांच्यासोबतही फोनवरून चर्चा झाली. यातून लवकर तोडगा काढावा, जेणेकरून सांगली लोकसभेत महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना एक ठोस पाऊल घेता येईल अशी भूमिका आम्ही मांडली. काँग्रेस पक्षाचा एबी फॉर्म एबी फॉर्म जोडला नाही, मात्र शेवटच्या क्षणालाही एबी फॉर्म जोडला जाऊ शकतो. माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी दोन अर्ज भरले, एक काँग्रेस पक्ष आणि एक अपक्ष. राज्याच्या आणि देशाच्या ज्येष्ठ नेत्यांची जबाबदारी आहे. सांगली जिल्ह्याचा आमदार म्हणून आम्ही सातत्याने प्रामाणिक प्रयत्न केले आहेत. सांगली जिल्ह्याची जागा काँग्रेसला मिळावी त्यासाठी शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही प्रयत्न केला, पण जी सांगलीची परिस्थिती सध्या उद्भवली आहे त्याला सगळे आपण साक्षीदार आहोत. महाराष्ट्रात महाविकास आघाडीकरिता अत्यंत चांगलं वातावरण आहे. यासाठी काय निर्णय घ्यायचे ते ज्येष्ठांनी ठरवावं. वंचित बहुजन आघाडीचे अनेक प्रयोग महाराष्ट्रात सुरू आहेत. यातून काय घडतं ते त्या निवडणुकीच्या शेवटच्या क्षणापर्यंत कळत असतं. त्यामुळे मी यावर जास्त बोलणार नाही. काल मी जी काही परिस्थिती मांडली आहे त्यातून राज्याचे आणि देशाचे नेते नक्कीच मार्ग काढतील. महाराष्ट्राच्या हितासाठी महाविकास आघाडी धर्म पाळायला पाहिजे अशा सूचना काल आमच्या वरिष्ठांनी आम्हाला दिल्या आहेत.
झाली, काय चर्चा झाली आणि अ, तुमचा जो प्रश्न होता तो मार्गी लागलेला आहे?
सांगली लोकसभा मतदारसंघात अनेक दिवसांपासून हा मतदारसंघ महाराष्ट्रात चर्चेत राहिलेला आहे आणि या संदर्भात काल तातडीने महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रांताध्यक्ष आदरणीय बाळासाहेब नाना पटोलेजी आणि विधिमंडळाचे नेते आदरणीय बाळासाहेब थोरातजी यांनी आम्हाला तातडीने बोलवलं आणि काल त्यांच्याशी मी जिल्हाध्यक्ष विक्रमजी सावंत, पृथ्वीराजजी पाटील आणि आमच्या सगळ्यांच्या चर्चा सखोल नाना पटोले आणि थोरात साहेबांशी झाल्या. त्याचबरोबर मला फोनवरून पटोले साहेब आणि थोरात साहेबांनी अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे आमचे महासचिव आणि महाराष्ट्राचे प्रभारी रमेश चेन्नीथलाजी यांचंही संभाषण काल माझ्याशी झालं. के सी वेणुगोपालजींची माझं संभाषण झालं आणि महा सांगलीमध्ये जी थोडीशी परिस्थिती उद्भवली त्या बाबतीतला मी त्यांना संपूर्ण आढावा मांडला आणि लवकरात लवकर ह्यातनं एक संयुक्त मार्ग काढावा जेणेकरून महाराष्ट्रात महाविकास आघाडी आणि सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा महाविकास आघाडीच्या संदर्भात एक ठोस पाऊल काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना येणाऱ्या दिवसातच उचलता येईल.
काय वाटते आपल्याला आता कट
अ, विशाल पाटील यांनी काल जो उमेदवारी अर्ज भरला त्यासोबत त्यांनी अ, काँग्रेस पक्षाचा एबी फॉर्म भरला अशी देखील माहिती आहे.
नाही, काँग्रेस पक्षाचा ए बी फॉर्म भरलेला नाही, पण काँग्रेस पक्षाचा जो काही कुठल्याही पक्षाचा निवडणुकीच्या काळातला जेव्हा ए बी फॉर्म जोडला जातो हा शेवटच्या क्षणालाही देऊ देऊ शकला जातो आणि म्हणून एकोणीस तारखेपर्यंत तीन वाजेपर्यंत मुदत आहे. त्यांनी माझ्या माहितीने दोन अर्ज भरलेले, ते काँग्रेस पक्षाच्या असं म्हणून भरलेला आहे आणि एक अपक्ष म्हणून अर्ज भरलेला आहे.
काही बदल होईल असं वाटते का? म्हणजे काही पर्याय आहे का?
नाही, आता बदल होईल की नाही हे मी जाणत नाही, कारण आता राज्याच्या आणि देशाच्या काँग्रेस पक्षाच्या आमच्या ज्येष्ठांची ही जबाबदारी आहे की एक सांगली जिल्ह्याचा काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आमदार म्हणून आम्ही सगळ्यांनी सातत्याने प्रामाणिक प्रयत्न के प्रयत्न केला की ही सांगली जिल्ह्याची जागा ही काँग्रेस पक्षाला मिळावी आणि त्याच्यासाठी शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही प्रयत्न केला. मी राज्याच्या नेत्यांनीसुद्धा आम्हाला साथ दिली, देशाच्या नेत्यांनी आम्हाला साथ दिली, परंतु ज्या काही जी काही परिस्थिती सांगलीच्या जागेबाबतीत घडली हे आपण त्याला सगळे साक्षीदार आहेत. पुन्हा काही मी त्याची पुनरावृत्ती करत नाही. आणि महाविकास आघाडी आता अबाधित महाराष्ट्रात राहिली पाहिजे. महाराष्ट्रातलं वातावरण महाविकास आघाडीसाठी अत्यंत चांगलं आहे आणि या दृष्टीने आता येणाऱ्या काळात काय पावलं टाकायचे ते आता महाराष्ट्रातल्या ज्येष्ठांनी आणि देशातल्या आमच्या वरिष्ठांनी ठरवावं.
विशाल पाटलांना एबी फॉर्म मिळाला नाही तर ते बंडखोरी करण्यास तयारीत आहे का?
वंचित कडून लढतील का त्यांनी प्रकाश आंबेडकर?
नाही, आता ठीक आहे, बहुजन वंचित आघाडीच्या अनेक प्रयोग महाराष्ट्रात चालू आहेत आणि या प्रयोगामध्ये काय काय घडतं हे एकूण म्हणजे त्या त्या निवडणुकीचा अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत चालू असतं, म्हणून मी त्याच्यावर काही टिप्पणी करणार नाही. राहिला प्रश्न अपक्ष भरायचा आणि उभा राहायचा, ह्या बाबतीतली मला खात्री आहे की काल जी काही जिल्हाची वस्तुस्थिती आम्ही मांडलेली आहे त्यातून राज्यातले वरिष्ठ आणि देशातले वरिष्ठ त्यांच्याशी बोलून यातनं मार्ग काढतील. ठीक आहे.
थोरात साहेबांनी म्हटलं की यामध्ये आता महाविकास आघाडी धर्म पाळावा लागणार आहे. आमचे ज्येष्ठ नेते जे होते त्यांनी सुद्धा प्रयत्न केला, आता मिळाली नाही, त्यामुळे आता महाविकास आघाडी धर्म पाळण्याशिवाय पर्याय नाही.
ही ही सूचना आदरणीय नाना पटोले साहेब, आदरणीय बाळासाहेब थोरातजी, आदरणीय रमेश चेन्निथलाजी, आदरणीय के सी वेणुगोपालजी या सर्व वरिष्ठ नेत्यांनी आता जिल्ह्यातल्या आम्हा तमाम नेत्यांना दिलेली आहे की महाराष्ट्राच्या हितासाठी महाविकास आघाडीचा धर्म म्हणून महाराष्ट्राच्या जनतेच्या संरक्षणासाठी, महाराष्ट्राच्या जनतेच्या विकासासाठी महाविकास आघाडी धर्म पाळायला पाहिजे. ही सूचना आम्हाला काल आलेली आहे. आम्ही आमच्या भावना त्यात काय आहेत त्या मांडलेल्या आहेत, पण थोरात साहेबांनी ह्या सूचना आम्हाला कालपासून दिलेल्या आहेत.
ओके, thank you दादा.
धन्यवाद.
Loknayak news.